नमस्कार रसिक श्रोते हो, ऐकूया मंगेश पाडगावकरांची वर्षाच्या निरोपाची सुंदर कविता. सरणारे वर्ष मी. मी उद्या असणार नाही असेल कोणी दुसरे. मी उद्या असणार नाही असेल कोणी दुसरे. मित्र हो सदैव राहो चेहरे तुमचे हासरे. झाले असेल चांगले किंवा काही वाईटही, झाले असेल चांगले किंवा काही वाईटही, मी माझे काम केले नेहमीच असतो राईट मी. माना अथवा नका मानू, माना अथवा नका मानू, तुमची माझी नाळ आहे. भले होवो बुरे होवो मी फक्त काळ आहे. उपकारही नका मानू आणि दोषही देऊ नका, उपकारही नका मानू आणि दोषही देऊ नका. निरोप माझा घेताना गेटपर्यंतही येऊ नका. उगवत्याला नमस्कार, उगवत्याला नमस्कार हीच रीत येथली. विसरू नका एक वर्ष साथ होती आपली. धुंद असेल जग उद्या, धुंद असेल जग उद्या नववर्षाच्या स्वागताला. तुम्ही मला खुशाल विसरा दोष माझा प्राक्तनाला. शिव्या शाप लोभ माया यातले नको काही, शिव्या शाप लोभ माया यातले नको काही. मी माझे काम केले बाकी दुसरे काही नाही. निघताना पुन्हा भेटू, निघताना पुन्हा भेटू असे मी म्हणणार नाही. वचन हे देऊ कसे जे मी पाळणार नाही. मी कोण, मी कोण सांगतो शुभाशीष देऊ द्या, मी कोण सांगतो शुभाशीष देऊ द्या. सरणारे वर्ष मी आता मला जाऊ द्या, सरणारे वर्ष मी आता मला जाऊ द्या. मंगेश पाडगावकरांची ही तसं बघितलं तर अतिशय विचार करायला लावणारी कविता. खरोखरच दिवस येतात जातात, वर्ष सरतं, त्यामध्ये आपल्याला अनेक चांगले वाईट अनुभव येतात. त्याच्यातलं चांगलं ठेवून वाईटामधनं नक्कीच शिकण्याचा प्रयत्न करूयात. हे नवीन इंग्रजी वर्ष, कॅलेंडर वर्ष तुम्हा सगळ्यांना सुख, समाधान, समृद्धी, भरभराट आणि त्यासोबतच उत्तम आरोग्याचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनापासून धन्यवाद.